नवोदय प्रवेश परीक्षा देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, परीक्षा अतिशय जवळ आलेली आहे आणि या परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचे असे चॅप्टर आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. यामध्ये सिम्पल इंटरेस्ट. या चॅनलसोबत राहा, कारण आपण गणिताचे वीस गेस प्रश्न पण देणार आहोत. त्यामुळं सबस्क्राईब करा, लाईक करा. चला तर पाहूया सिम्पल इंटरेस्ट.
नवोदय प्रवेश परीक्षा देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून अभिनंदन आणि सर्वांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया आपण सिम्पल इंटरेस्ट. सिम्पल इंटरेस्ट म्हणजे सरळ व्याज आणि सर्व विद्यार्थ्यांना सरळ व्याजाचं सूत्र तर माहीत आहेच. सरळ व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क भागिले शंभर. हेच सूत्र जर इंग्लिशमध्ये लिहिलं तर S I simple interest is equal to P into N into R upon hundred. तर हे सूत्र आहे सरळ व्याज काढणे. त्यानंतर जर आपल्याला रास काढायची असेल, रास बरोबर सरळ व्याज प्लस मुद्दल, म्हणजेच या सर्व संकल्पना तुम्ही शिकला आहात, तुम्हाला माहिती आहे. रास म्हणजे एकूण मुद्दल जेवढं काय आपण एखाद्या बँकेकडून घेतो आणि प्लस होणारं व्याज, एकत्रित रक्कम म्हणजेच रास. ह्यालाच इंग्लिशमध्ये अमाऊंट असं म्हणतात. Amount is equal to S I plus P किंवा पी प्लस एस आय, कोणतंही लिहिलं तरी उत्तर तेच येतं. तर या पद्धतीनं हे दोन सूत्र आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांना हे दोन सूत्र चांगल्या पद्धतीने पाठ होतात ते कोणतेही गणित सोडवू शकतात. चला तर पाहूया पहिला प्रश्न लगेच. नवोदय प्रवेश परीक्षा आणि या परीक्षेमध्ये जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल किंवा नंबर लागावा असं वाटत असेल तर सरळ व्याज यावरील प्रश्न तुम्हाला सोडवता येणं खूप गरजेचं आहे. पहिला प्रश्न पाहूया. पंधरा हजार रुपये रक्कम सरळ व्याजाने आठ वर्षांनी पंचवीस हजार आठशे रुपये होते, तर व्याजाचा दर काय असेल? तर या ठिकाणी एकूण काय काय दिले ते आपण पाहूया. तर मुद्दल दिलेला आहे आपल्याला, म्हणजेच पी दिलेला आहे पंधरा हजार रुपये. त्यानंतर आठ वर्ष म्हणजेच वर्ष दिलेले आहेत, त्यालाच नंबर ऑफ इयर असं म्हणतो आपण, आठ इयर. आणि आपल्याला दिलेले आहे अमाऊंट, त्यालाच आपण रास असं सुद्धा म्हणतो, तर ही आहे पंचवीस हजार आठशे रुपये. तर पहा, या गणितामध्ये आपल्याला मुद्दल पंधरा हजार रुपये दिले, number of year eight year आणि अमाऊंट टोटल पंचवीस हजार आठशे रुपये. तर आपल्याला सूत्र माहीत आहे ए बरोबर एस आय प्लस पी. तर ए आपला आहे पंचवीस हजार आठशे रुपये बरोबर एस आय आपल्याला शोधायचं आहे, प्लस अमाऊंट आहे म्हणजे प्रिन्सिपल आहे पंधरा हजार रुपये.
तर हे पंधरा हजार पंचवीस हजारातून वजा केल्यानंतर आपल्याला एस आय मिळेल आणि म्हणून एस आय बरोबर पंचवीस हजार आठशे वजा पंधरा हजार यांची जर वजाबाकी केली तर आपल्याला उत्तर मिळेल दहा हजार आठशे रुपये. म्हणजे एस आय आपल्याला माहीत झालेला आहे. तर आपल्याला शोधायचं आहे रेट काय असेल. तर आपल्याला जे सूत्र माहीत आहे एस आय बरोबर P N R upon hundred, यामध्ये त्यांच्या किमती ठेवूयात. एस आय आहे दहा हजार आठशे रुपये. आणि मित्रांनो आणखी एक सांगतो तुम्हाला, रेट काढायचा असेल, वर्ष काढायचं असेल, नंबर ऑफ इयर काढायचं असेल ना एस आय काढायचं असेल, एवढं एकच सूत्र पाठ करा. या सूत्रामध्ये आपल्याला बदल करता येणं गरजेचं आहे. एवढं एकच सूत्र जरी पाठ असेल तर तुम्ही कोणतंही उदाहरण सोडवू शकतात. तर एस आय आहे दहा हजार आठशे रुपये, पी आहे पंधरा हजार रुपये गुणिले एन आहे आठ आणि आर आपल्याला शोधायचं आहे, छेदामध्ये हे शंभर. तर या ठिकाणी पहा, हे दोन शून्य कटतील, हे दोन शून्य कटतील, म्हणजे आपण असं लिहू शकतो एक हजार आठशे रुपये बरोबर एकशे पन्नास गुणिले आठ गुणिले आर. तर या ठिकाणी आरची किंमत आपल्याला शोधायची आहे आणि आरच्या सोबत आठ आणि एकशे पन्नास गुणाकारामध्ये आहे, हे या बाजूला आल्यानंतर भागाकारामध्ये जाईल, म्हणजेच दहा हजार आठशे भागिले एकशे पन्नास गुणिले आठ बरोबर हे आर जशाला तसं राहील. तर पहा, एकच सूत्र वापरून आपण कोणतीही किंमत काढू शकतो. त्यानंतर या ठिकाणी हे शून्य कटेल आणि हे शून्य कटेल. त्यानंतर डायरेक्ट आपण पंधरानं पण याला भाग घालू शकतो. पंधरा एक पंधरा, पंधरा पाचशे पंच्याहत्तर, पंधरा सक्के नव्वद, पंधरा सत्त पाचोदर्श आणि या ठिकाणी तीन उरतील, तीस होईल आणि पंधरा दोन्ही तीस येईल. त्यानंतर वर बहात्तर दिसते तुम्हाला, खाली आहे आठ, आठ एक आठ, आठ नऊ बहात्तर आणि नऊ बरोबर आर, म्हणजेच या ठिकाणी रेट जो आलेला आहे तो आहे नऊ टक्के. तर या पद्धतीनं तुम्ही हे प्रश्न सोडवू शकता. तुम्हाला फक्त एक सूत्र माहीत असणं गरजेचं आहे. म्हणून याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, नऊ टक्के व्याजाचा दर असेल. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, दोन वर्षाकरता नऊ टक्के दराने तीन हजार रुपये घेतले, दोन वर्षानंतर तीन हजार रुपये व व्याजापोटी टेबल दिला. तर पहा या ठिकाणी पी बरोबर आहे तीन हजार रुपये, रेट आहे nine percent, number of year आहे टू. तर आपल्याला एस आय काढायचं आहे.
तर अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही एस आय काढू शकतात. एस आय बरोबर P N R upon hundred, म्हणजेच पी बरोबर आहे तीन हजार रुपये, नंबर ऑफ इयर दोन आणि रेट आहे नऊ, छेदामध्ये शंभर, हे दोन शून्य कटली, दोन शून्य कटली. आता या ठिकाणी गुणाकार करूयात. नऊ आणि दोनचा गुणाकार नऊ दोन्ही अठरा आणि अठरा आणि तीनचा गुणाकार अठरा त्रिक चोपन्न आणि हे शून्य जशाला तसं, म्हणजे आपल्याला हे एस आय मिळालेला आहे चारशे पन्नास रुपये. तर पहा, जेव्हा हे तीन हजार रुपये आपल्याला परत करायचे होते तर परत करताना तीन हजार रुपये प्लस एक टेबल खरेदी केला, म्हणजे टेबल त्यांना परत दिलेला आहे. परंतु आपल्याला जर अमाऊंट काढायची असेल तर तीन हजार रुपये प्लस हे चारशे पाचशे चाळीस रुपये मिळवावे लागतात, तर आपण हे अमाऊंट परत करू शकतो. परंतु आपण परत करताना दिलेला आहे तीन हजार रुपये प्लस टेबल, म्हणजे या टेबलाची किंमत ही पाचशे चाळीस रुपये असेल आणि म्हणून टेबल बरोबर पाचशे चाळीस रुपये किंमत असेल. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, दर साल दर शेकडा दहा टक्के दराने सरळ व्याजाने एखादी रक्कम किती काळात तिच्या दुप्पट होईल? तर या ठिकाणी यासाठी एक ट्रिक्स आहे, ती ट्रिक्स लक्षात ठेवा. या गणितामध्ये दुप्पट विचारलेला आहे, तुम्हाला परीक्षेमध्ये तिप्पट पण येऊ शकतं किंवा चौपट पण येऊ शकतं किंवा पाचपट पण येऊ शकतं. त्यामुळं तुम्ही ही ट्रिक्स लक्षात ठेवा चांगली. जर तुम्हाला तिप्पट दुप्पट वगैरे जर विचारला आणि दर दिला असेल, समजा दर आहे दहा रुपये, शेकडा दहा रुपये, तर या ठिकाणी जर एकूण वर्ष काढायचे विचारलं असेल तर किती काळामध्ये, काळामध्ये म्हणजेच वर्ष, तर त्यासाठी सूत्र आहे पट वजा एक गुणिले शंभर आणि भागिले छेदामध्ये लिहा दर. तर या ठिकाणी फक्त किमती ठेवा, तुम्हाला लगेच सुटून म्हणजे हे उत्तर लगेच सुटेल. तर पट आहे दुप्पट म्हणजे दोन वजा एक गुणिले शंभर आणि छेदामध्ये दर आहे दहा. दोन मधून एक गेल्यानंतर एकच राहील, एक गुणिले शंभर भागिले दहा. तर या ठिकाणी दहा एक दहा आणि दहा दहा शंभर, म्हणजे याचं उत्तर येईल एक गुणिले दहा म्हणजे दहा वर्षामध्ये ही रक्कम दुप्पट होईल. पर्याय क्रमांक तीन उत्तर असेल आपलं. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, दर साल दर शेकडा किती दराने तीन हजार सहाशे पन्नास रुपयेवर सरळ व्याज तीन वर्षांनी एक हजार एकशे चौदा रुपये होईल? तर पहा या ठिकाणी या गणितामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे प्रिन्सिपल बरोबर तीन हजार सहाशे पन्नास रुपये, नंबर ऑफ इयर आपल्याला दिलेले आहे तीन, एस आय दिलेला आहे तीन तेराशे चौदा रुपये तर आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे आर बरोबर किती, रेट विचारलेला आहे. तर सूत्र एकच वापरा, एस आय बरोबर पी एन आर भागिले शंभर. तर हे एस आय आहे एक हजार तीनशे चौदा रुपये बरोबर पी आहे तीन हजार सहाशे पन्नास, नंबर ऑफ इयर आहे तीन आणि गुणिले रेट आपल्याला शोधायचा आहे छेदामध्ये हे शंभर. तर पहा या ठिकाणी जर भागाकार जात असेल तर भागाकार करून घ्यायचा, नसेल तर हे जे भागाकारामध्ये शंभर आहे ते इकडे आल्यानंतर गुणाकारामध्ये येईल आणि हे पूर्ण सगळं भागाकारामध्ये जाईल. तर आपण आपण डायरेक्ट असं पण लिहू शकतो, हे एक हजार तीनशे चौदा गुणिले शंभर आणि छेदामध्ये हे पूर्ण गुणाकारातलं येईल छत्तीस पन्नास गुणिले तीन. तर या ठिकाणी एक शून्य कटलं, एक शून्य कटलं. आता यानंतर तीन आपण याला भागूयात, तीन एक तीन, तीन चौक बारा, एक उरले, तीन त्रिक नऊ, दोन उरले, तीन आठ चोवीस. चारशे अडोतीस गुणिले दहा, छेदामध्ये आहे तीनशे पासष्ट. तर हे दहा आणि तीनशे पासष्टला पाचने भाग जाईल. या ठिकाणी पहा पाच दोन्ही दहा, या ठिकाणी जर पाचनं भागलं तर पाच सत्त पस्तीस, एक उरले, पाच त्रिक पंधरा. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी असं मिळेल हे चारशे अडोतीस गुणिले दोन आणि छेदामध्ये त्र्याहत्तर. तर दोन ह्याला गुणून घेऊयात आपण, बे आठी सोळाला सहा चली एक, बे त्रिक सहा आणि एक सात, त्यानंतर बे चोक आठ भागिले त्र्याहत्तर. तर या ठिकाणी त्र्याहत्तर आता आठशे शहात्तरला आपल्याला भागायचं आहे आणि हा भागाकार आपल्याला भागाकार पद्धतीनं सोडवावा लागणार आहे, कारण त्र्याहत्तरला त्र्याहत्तर ही मूळ संख्या असल्यामुळे याला भाग जाणार नाही, म्हणून या ठिकाणी त्र्याहत्तर आपण असं लिहूया, त्र्याहत्तर एक त्र्याहत्तर, सातमधून हे गेले चार राहिले सा, आठमधून सात गेले एक आणि हे शेहेचाळीस, त्यानंतर त्र्याहत्तर दोन्ही एकशे शेहेचाळीस. म्हणून आपला जो भागाकार आलेला आहे याचा तो भागाकार आलेला आहे बारा टक्के, म्हणून याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन. तर या ठिकाणी भागाकार करताना येत असताना किंवा पाडा येत नसेल तर तुम्हाला पाडा तयार करून सोडवावा लागेल, परंतु हा प्रश्न सोडवला तरच पुढचा प्रश्न. पाच हजार रुपये आठ टक्के दराने साडेतीन वर्षाचे सरळ व्याज आणि चार हजार रुपयेचे साडेचार टक्के दराने आठ वर्षाचे सरळ व्याज यामध्ये फरक किती असेल? तर या ठिकाणी आपल्याला वर्ष अपूर्णांकामध्ये दिलेले आहे ते जाणीवपूर्वक की विद्यार्थ्यांना या ठिकाणी गुणाकार करताना जाणीवपूर्वक अडचण कशी होईल हे पाहिलेलं आहे. तर मित्रांनो हे काही खूप अवघड वस्तू नाही, तर अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही याला सिंपल फ्रॅक्शनमध्ये पण करू शकतात. पाहूया आपण, सुरुवातीची जी रक्कम आहे पाच हजार, म्हणजे पी आहे पाच हजार रुपये रेट दिलेला आहे एट पर्सेंट आणि यम नंबर ऑफ इयर दिलेला आहे तीन पूर्णांक एक छेद दोन, म्हणजेच बेदोनी सहा आणि एक सात छेद दोन इयर. आणि आपल्याला विचारलं एस आय, तर या ठिकाणी एस आय बरोबर आपण डायरेक्ट सूत्र लिहूयात पी एन आर भागिले शंभर. तर या ठिकाणी पी आहे पाच हजार रुपये, नंबर ऑफ इयर आहेत सात छेद दोन आणि गुणिले आर म्हणजे आठ, छेदामध्ये हे शंभर. तर हे दोन शून्य कटले आणि हे दोन शून्य कटली, बे एक बे, बे चोक आठ, म्हणजे या ठिकाणी गुणाकार येईल हे पन्नास गुणिले सात गुणिले चार आणि हा गुणाकार आपला येतो सात चोक अठ्ठावीस आणि अठ्ठावीस पंचे एकशे चाळीस म्हणजे चौदाशे रुपये सरळ व्याज मिळालेलं आहे. तर हे पहिल्या माहितीवरून आपण सरळ व्याज काढलेलं आहे चौदाशे रुपये. यानंतर आपण पाहूयात दुसऱ्या माहितीमध्ये आपल्याला काय काय माहिती दिलेली आहे ते पण पाहिलं पाहूया आपण. पी बरोबर आहे चार हजार रुपये, त्यानंतर रेट आहे चार पूर्णांक एक छेद दोन म्हणजेच बेदोनी चार आणि हे एक म्हणजे नऊ छेद दोन टक्के, नंबर ऑफ इयर आहेत आठ. तर आपल्याला एस आय काढायचं आहे. एस आय बरोबर पी एन आर भागिले शंभर. या ठिकाणी पी आहे चार हजार रुपये गुणिले एन म्हणजेच आठ इयर आणि रेट आहे नऊ छेद दोन, छेदामध्ये हे शंभर, हे दोन शून्य कटली, दोन शून्य कटली, बे एक बे, बे चोक आठ आणि या ठिकाणी नऊ चोक छत्तीस, म्हणजे आपल्याला गुणाकार करावा लागेल चाळीस गुणिले चार गुणिले नऊ, या सगळ्यांचा गुणाकार येईल चौदाशे चाळीस रुपये. तर पहा, सुरुवातीला व्याज आलं होतं चार एक हजार चारशे, नंतर आलेला आहे एक हजार चारशे चाळीस आणि यामधला जर आपण फरक काढला तर चौदाशे चाळीस वजा चौदाशे शून्य चार शून्य शून्य म्हणजे चाळीस रुपये फरक पडेल. पर्याय क्रमांक दोन उत्तर बरोबर असेल. तर या पद्धतीने हे प्रश्न सर्व सोडवून घ्या. सरळ व्याजामध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त एकच सूत्र वापरायचं आहे, परंतु नेमकं काय शोधायचं हे तुम्हाला गरजेचं आहे. आणि ह्या सर्वांसाठी तुम्ही हा व्हिडिओ दोन वेळेस पहा, चॅनलसोबत राहा, कारण आपण या चॅनलवर गेस पेपरसुद्धा देणार आहोत. तर मित्रांनो, यानंतरचा जो आपण चॅप्टर पाहणार आहोत तो असणार आहे आपला पेरीमीटर, एरिया अँड व्हॉल्यूम, पंधरावा चॅप्टर. आणि अशा पद्धतीने आपण एक ते पंधरा असे एकूण सर्व चॅप्टरवरील महत्त्वाचे प्रश्न सोडवून दिलेले आहेत. चॅनलसोबत राहा. धन्यवाद. Thank you, thank you very much.